जय जिजाऊ मंडळी, मराठा सेवा संघाच्या वतीने जिजाऊ रथयात्रा 2025 18 मार्च रोजी वेरूळ गढी येथून मार्गस्थ झालेली आहे. आपण सर्वांनी त्यात सहभागी व्हावं. 1 मे 2025 रोजी लाल महाल पुणे येथे समारोप होईल. मराठा जोडो अभियान म्हणजे महाराष्ट्रातील सर्व धर्मीय, सर्व जातीय, सर्व मंडळी आपण एकत्र व्हायचं आहे आणि पूर्वीसारखंच एकत्रित येऊन परिवर्तनवादी सर्व समविचारी चळवळींनी एक नवीन महाराष्ट्र, नवीन पिढी घडवायची आहे. एक व्हायचं आहे, एकत्र यायचं आहे. त्यासाठी बळकट होणे आणि शक्तिवान होणे हा विचार घेऊन ही जिजाऊ रथयात्रा येत आहे. सर्वांनी स्वागत करावं, सामील व्हावं. धन्यवाद. जय जिजाऊ.